नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे, चैतन्यने आता अर्जुनला चावी तर दिलेली असते, पण अर्जुनला काय वाटतं की त्याला खरं तर सायलीला हे खोटं खोटं असं भेटणं त्याला पटत नसतं. मग अर्जुन काय करतो, ती चावी कुसुमताईकडे जाऊन देतो आणि म्हणतो की कुसुमताई, हे घ्या तुमच्या घराची चावी, आणि खाली पडलेली होती ते चैतन्याला सापडलं. मग कुसुमताई जरा गडबडते, म्हणते काय चावी माझी खाली पडली? हो हो, पडली असेल पडली असेल असं ती म्हणते. मग ती चावी घेते. मग चैतन्य त्याला जवळ घेऊन म्हणतो की अरे अर्जुन, काय करतोस तू? चांगली मिळालेली संधी का घालवतोयस? मिसेस सायलीला भेटायला तुला खूप चांगली वेळ आहे ही, तू बोलू शकतोस आणि तुझ्या प्रेमाची कबुली घेऊ शकतोस, त्यांना विचारू शकतोस. जा ना अरे, असं का बोललास तू? नाही हा, मला माझ्या बायकोला भेटण्यासाठी असं चोरून भेटायची गरज नाही, मी डायरेक्ट मधुभाऊंसमोरच त्यांच्याशी बोलेन आणि ते काय आहे उत्तर ऐकेन, असं अर्जुन म्हणतो. इकडे अर्जुन कुसुमताईला सांगत असतो, कुसुमताई, जर का मधुभाऊ सायलीला घरात कोंडून आले असतील तर हे खूप चुकीचं आहे बरं का. मग कुसुम हो म्हणत असते. मग अर्जुन म्हणतो, मी त्यांच्या साक्षीने सायलीना घेऊन जाईन आणि त्यांच्याशी बोलेनसुद्धा. हे बघा तुम्ही, असं नक्की होणार आहे आणि आमचं प्रेम जिंकणार आहे, असं अर्जुन कुसुमला सांगत असतो. कुसुम इतकी छान खुश झालेली असते ना. आता इकडे अर्जुन मधुभाऊंच्या घरी आलेला असतो सायलीशी बोलायला. मधुभाऊ म्हणत असतात की कोण आहेस रे तू, दरवाजा का उघडलायस, बंद करेन मी, म्हणून बंद करत असतात. पण अर्जुन परत उघडून सायलीकडे बघतात. त्याला असं वाटत असतं की किती छान आहे हा क्षण, मिसेस सायलीला मी घेऊन जाऊ की काय. पण मधुभाऊ काय असं होऊ देत नाहीत, त्या दोघांना भेटूच देत नाहीत. मग अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या साक्षीनेच मी सायलीला इथून घेऊन जाईन आणि माझ्या बायकोला इथून घेऊन जाईन, तेव्हा तुम्ही मला अडवणार नाहीत. हे मी दिलेलं वचन आहे मधुभाऊ, लक्षात ठेवा, मी सायलीला इथून घेऊन जाणार आहे म्हणजे जाणार आहे, असं अर्जुन म्हणतो. अर्जुन इतका खुश झालेला असतो की सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते की अर्जुन आलेला आहे म्हणून. अर्जुनने हे शब्द बोलल्यावर मधुभाऊंना धक्का बसलेला असतो, आता हा काय करणार आहे. सायली आता इथं खूप रडत असते दरवाजा घातल्यामुळे. मग अर्जुनला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग आता ह्या दोघांना मनात काहीतरी दुसरंच फिलिंग होत असतं, एकमेकांना मिठी मारावं असं फिलिंग होत असतं त्या दोघांना. आता अर्जुन काही गप्प बसणार नाही आहे, सायलीला कोणत्याही परिस्थितीतून तिथून घेऊन जाणार आहे, तिथून घेऊन जाणार आहे. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच अपडेट येत राहतील. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.